नमस्कार नमो शेतकऱ्यांनो, बघा आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आली आहे. बघा आता बऱ्याच लाभार्थ्यांचे पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. बघा आता या 9 बँकामध्ये शेतकऱ्यांना पूर्णपणे पैसे मिळणार. बघा काही जणांचे चौथा महिना, कोणाचा सहावा महिना तर कोणाचा पाचवा महिना, तर असे काही होणार नाही, सगळ्यांना एकत्र हप्ता मिळणार आहे. तर बघा प्रत्येक लाभार्थ्यांना किती पैसे मिळणार, कोणाला 3000 मिळणार तर कोणाला 2000 मिळणार, असेही काही होऊ शकणार नाही. बघा अर्थसंकल्पामध्ये सांगले होते की 3000 देण्यात येत आहे, तर बघा तुम्हाला 3000 देण्यात येत आहे की 2000 रुपये, तेही मनातनी शंका निर्माण झाली आहे. तर बघा पूर्ण प्रश्नाचे उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा तुमचे पैसे कोणत्या 9 बँकामध्ये जमा होणार आहे आणि किती 12 जिल्ह्यामध्ये तुमचे पैसे किती जमा झाले आहेत तेही आपण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. तर बघा त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर तेही करून जा आणि हा व्हिडिओ इतरांना शेअर करू नका, त्या महावी करू नका, इतरांनाही शेअर करा, कारण त्यांना ही माहिती मिळाली पाहिजे आणि त्यांचेही पैसे लवकरात लवकर पडले पाहिजे. तर बघा आता कोणकोणत्या बँकामध्ये नमो शेतकरी योजनाचे चालणार आहे. तर बघा कोणकोणत्या 9 बँकेतनी सकाळपासून नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये येऊ लागले आहेत. तर बघा तुम्हाला पहिल्यांदाच सांगतो की त्यानंतर लगेच कोणत्याही 12 जिल्ह्यामध्ये आज पैसे येऊ लागले आहे, यांची बी संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तर बघा शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आहे आणि तुम्ही जर पूर्ण व्हिडिओ बघत असाल तर बघा त्यामुळे तुम्हाला एक महत्त्वाची माहिती तुम्हाला समजणार आहे. आता व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये सोडले आहेत तर बघा आणि कोणकोणत्या बँकेमध्ये हे सकाळपासून जमा होऊ लागले आहेत. तर बघा यामध्ये आता पहिल्यांदाच बँक म्हणजे की बघा महाराष्ट्र बँक ऑफ या बँकसुद्धाही आता पुढे जाणार आहे. तर बघा 12 जिल्ह्यामध्ये हे पैसे जमा होऊ लागले आहेत. जर तुम्ही बँक खाते उघडलं असेल तर तुम्ही कोणतेही टेन्शन घ्यायचंच नाही. बघा आता तुम्हाला आज किंवा उद्या परवा 3 दिवसात आता तुम्हाला तुमच्या बँक खात्यावरती 2000 रुपये जमा होण्यास सुरुवातच होत आहे. तर बघा आता जर तुम्ही आता पुढे सांगणार आहे की बघा 12 जिल्ह्यामध्ये तुम्हाला कोणकोणत्या लाभार्थ्यांना केव्हाही SMS येऊ शकतो आणि इथून पुढे मिनिटातनी पुन्हाही कोणत्याही लाभार्थ्यांना पैसे बँक खात्यात जमा होऊ लागू शकतो. बघा 5 मिनिटात मेसेज येऊ शकतो किंवा 1 तासातही मेसेज येऊ शकतो किंवा संध्याकाळी 8लाही मेसेज येऊ शकतो किंवा 12 वाजताही मेसेज येऊ शकतो. तुम्हाला अशा बँकेतनी कोणत्याही 1000 रुपये आनंदात तुम्हाला मेसेज केव्हाही येऊ शकतो. बघा आता सरकारच्या माध्यमातून रात्री 12 वाजेपर्यंत शेतकऱ्यांचे पैसे वाटपास कामात आता सुरुवात होत आहे. बघा आता सगळ्या योजनांना आता महत्त्वाची माहिती मिळाली. बघा आता त्यामुळे आता नमो शेतकरी मित्रांनो बघा तुम्हाला 2000 रुपये आता लवकरात लवकर टाकले त्यांनी सांगले. बघा आजपासून तुमचे पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. बघा आता कोणत्या तुम्हाला 9 बँकेमध्ये पैसे जमा होणार आहेत बघा आता. तर बघा त्यामध्ये पहिलीच बँक आहे ती की सांगितले की बघा महाराष्ट्र बँक ऑफ, त्यानंतर बघा दुसरी बँक आहे इंडियन बँक ऑफ, बघा तिसरी बँक आहे पोस्ट ऑफिस बँक आणि बघा शेतकरी मित्रांनो पोस्ट ऑफिस बँक जवळपास 90% शेतकऱ्यांना खाते खोलण्याचा यासुद्धा अचानक नमो शेतकऱ्यांना योजनेचा 2000 रुपये त्यांच्या बँकेवर खाता जमा करण्याचं होत आहे. तर बघा त्यानंतर तुम्हाला कोणती बँक आहे, 4 नंबरची बँक म्हणजे की इंडियन ऑफ कोणती बघा बँक ऑफ इंडिया आणि बघा सरकारनी बँक असून ही बँकामध्ये सुद्धाही शेतकऱ्यांना सकाळपासून 2000 रुपये जमा होण्यास सुरुवात होत आहे. बघा त्यानंतरची पाचवी बँक म्हणजे की बघा स्टेट बँक ऑफ इंडिया, ही सर्वांना मोठी सरकारी बँक आहे. बघा यामध्येही सुद्धा सकाळपासून 2000 रुपये जमा होण्यास सुरुवात होत आहे. तर बघा सहाव्या नंबरची बँक म्हणजे की बघा सहाव्या नंबरची बँक आहे. त्यानंतर बघा सहाव्या नंबरची बँक म्हणजे की HDBIC bank, या बँकमध्ये ही खाजगी बँक म्हणतात. बघा या सर्व बँकमध्ये पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. तर बघा सहाव्या नंबरची बँक म्हणजे कोणतं आहे? बघा सहाव्या नंबरची बँक म्हणजे ISC bank, या बँकमध्ये पैसेही सकाळपासून जमा होण्यास सुरुवात होत आहे. तर बघा आता तुम्हाला त्यानंतर आठवी बँक म्हणजे की बँक ऑफ ऑफ बरोडा, या बँकमध्येही तुमचे पैसे पडण्यास सुरुवात होत आहे सकाळपासून. बघा आता शाखा आता तालुक्यातून, ठिकाणातून, गावातून सुद्धातून आता कोणत्याही ठिकाणी हे पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. बघा आता नमो शेतकऱ्यांना योजनेतनी 2000 रुपये सकाळपासून जमा होऊ लागले आणि काही लाभार्थ्यांना आता 3000 रुपये ही होण्यास सुरुवात होत आहे. त्यानंतर शेवटची बँक म्हणजे की बघा 9 नंबरची बँक म्हणजे तिच्यामध्ये आता सगळ्यांना महत्त्वाची बँक आहे. तर बघा शेतकऱ्यांना त्यामध्ये तुम्हाला खाद्य खुले असणे म्हणजे की मध्यवर्ती बँक ऑफ इंडिया, या शेतकऱ्या मित्रांना आता बँकेत सुद्धा सकाळपासून नमो शेतकऱ्यांचे 2000 रुपये जमा होण्यास सुरुवात होत आहे. तर तुम्ही लगेच लगेच तुमची बँक खातं चेक करू शकता. बघा केव्हाही तुम्हाला 12 वाजेपर्यंत पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. ज्याने चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर तेही करून जा आणि ज्याने आपला व्हिडिओला लाईक नाही केलं तेही करून जा. ज्याच्या काय समस्या असेल तर तेही आपल्या चॅनलला लगेच लगेच कमेंट करा. तर भेटूया. जय हिंद, जय भारत, महाराष्ट्र.